Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्याला इंग्लिश ग्रामरवरती जे महत्त्वाचे प्रश्न असतात एरर डिटेक्शनचे, ते आता आपण प्रॅक्टिससाठी सोडवणार आहे. आत्तापर्यंत आपण क्लॉजेसचे डिटेलमध्ये सगळे रूल्स बघितलेले आहेत. आज आपण मिसलेनियस एक्झरसाइज घेऊयात. म्हणजे यामध्ये noun clause, Adjective clause आणि Adverb Clause या तिन्ही सबऑर्डिनेट क्लॉजेसचे जे काही रूल्स आत्तापर्यंत आपण बघितलेले आहेत त्या सगळ्यांची रिव्हिजन आपली होणार आहे. आणि आत्तापर्यंत जर तुमचा कुठला रूल पक्का झाला नसेल तर तो आजच्या लेक्चरमध्ये निश्चितच होऊन जाईल. आणि जर तुम्हाला आणखीन अभ्यासाची गरज असेल तर तेही तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे हे आजचं प्रॅक्टिस सेशन शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आपण आत्तापर्यंत क्लॉजचे जे काही टाईप्स बघितलेले आहेत ते थोडक्यात रिवाईज करूयात. कॉम्प्लेक्स सेंटेन्समध्ये आपल्याला सबऑर्डिनेट क्लॉजेस वापरलेले दिसतात. ठीक आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, सबऑर्डिनेट क्लॉज म्हणजे काय? तर एक असं वाक्य जे स्वतःचा अर्थ पूर्ण करू शकत नाही, त्यामुळे ते अवलंबून असतं एखाद्या प्रधान वाक्यावरती. म्हणजे वाक्याचा जो काही अर्थ आहे तो आपल्याला इनकम्प्लीट वाटतो, त्यामध्ये एक सब्जेक्ट असेल आणि प्रेडिकेटसुद्धा असेल, बरोबर? मात्र त्याचा अर्थ हा स्वतंत्ररित्या पूर्ण होत नाही, त्याला इतर वाक्यावरती अवलंबून राहावं लागतं, म्हणून आपण त्याला सबऑर्डिनेट क्लॉज म्हणतो. आणि ज्यावेळेस आपण सबऑर्डिनेट क्लॉजेस बघितलेले त्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते म्हणजे टेन्स आपल्याला व्यवस्थित बघता आले पाहिजेत, कंजंक्शन्सचा योग्य वापरसुद्धा आपल्याला करता आला पाहिजे. ठीक आहे. जे काही आपण टाईप्स बघितलेले आहेत, सबटाईप्स बघितलेले आहेत, त्यानुसार तुम्हाला योग्य कंजंक्शनसुद्धा वापरता आलं पाहिजे. आणि त्यानंतर जे काही क्लॉजेस असतात त्यामध्ये आपल्याला जो सेंटेन्स आहे त्यामध्ये क्वेश्चन फ्रेम करायचा नाही आहे. म्हणजे जे काही WH words आपण वापरलेले असतात ॲज अ कंजंक्शन, ते आपल्याला वापरत असताना क्लॉजमध्ये परत एकदा क्वेश्चन होऊ द्यायचा नाही आहे. याबद्दल आपण आपल्या लेक्चर्समध्ये ऑलरेडी डिस्कशन्स केलेले आहेत आणि आज आपण त्या सगळ्याची प्रॅक्टिस करणार आहे. फोर्थ चॅप्टरमधली ही शेवटची एक्झरसाइज आहे जी आपण आज सॉल्व्ह करणार आहे. ओके, लेक्चरला सुरुवात करूया. आपल्याला एक क्वेश्चन दिलेला आहे, एक सेंटेन्स दिलेला आहे. यामध्ये एखादा पार्ट चुकीचा असू शकतो, तिथे आपल्याला इम्प्रूव्हमेंट करायची आहे आणि त्यामध्ये तो इनकरेक्ट पार्ट आपण शोधल्यानंतर काय इम्प्रूव्हमेंट करायची, यासाठी कोणता रूल अप्लाय करायचा आहे, याबद्दल आपण थोडक्यात एक्सप्लेनेशन बघितलेलं असेल. मी तुम्हाला फक्त हिंट देणार आहे की असा रूल आपण बघितलेला होता. जर तुम्ही पहिल्यांदा लेक्चर्स बघत असाल तर तुम्ही आधीचे लेक्चर्स एकदा बघितले तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. Okay, first question, I know something what my mother told you. वाक्यामध्ये आपण समथिंग वापरलेलं आहे आणि जर वाक्यामध्ये आपण सम, एनी, the same अशापैकी एखादं काही वापरलं असेल तर तिथे आपण कंजंक्शन म्हणून कोणताही WH word न वापरता त्या ठिकाणी दॅटचा वापर वाक्यात केलेला असतो आणि त्या पद्धतीने इथे आपल्याला करेक्शन करण्याची गरज आहे. समथिंग वापरला आहे म्हणून व्हॉट काढून टाकूयात आणि त्याऐवजी काय वापरूयात, that. Correct sentence असेल I know something that my mother told you. Okay, next sentence, I cannot say what is she doing these days. इथे बघितलं तर तुम्ही what is she doing असं म्हटलेलं आहे, म्हणजे हे क्वेश्चन बनवणारं स्ट्रक्चर आहे आणि आपल्याला क्वेश्चन बनवायचा नसतो कोणत्याही क्लॉजमध्ये, त्यामुळे इथे व्हॉट नंतर आपण जी वाक्यरचना केलेली आहे ती आपल्याला what she is doing these days अशा पद्धतीने करेक्ट करावी लागेल. ओके, इथे आपण बघितलं तर WH word नंतर हेल्पिंग वर्ब येतं आणि जे आपल्याला क्वेश्चन फ्रेम करण्यासाठी वापरलेलं असतं. सो इथे आपल्याला ते चुकीचं दिसत आहे आणि टेन्सच्या बाबतीत पण विचार केला तर इथे आपल्याला प्रेझेंट टेन्सच दिसत आहे. सो हे सेंटेन्स आपल्याला करेक्ट करण्यासाठी what she is doing these days अशी वाक्यरचना करावी लागेल. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Maruti is one of those motor car which are liked very much. आता या वाक्यामध्ये आपण काही ठिकाणी बॉक्स केलेले आहेत, काही ठिकाणी मी सर्कल केलेलं आहे. तर हा सगळा जो काही प्रकार आहे तुम्हाला योग्य फॉर्मनुसार हेल्पिंग वर्ब वापरता आले पाहिजेत. ठीक आहे, वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब, नाऊन म्हणजेच आपण काय म्हणतो त्याला subject verb agreement. Subject verb ॲग्रीमेंटनुसार आपल्याला हा एरर डिटेक्शनचा एक क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. आपण म्हणत आहोत की मारुती ही एक अशी कार आहे, म्हणजे ज्या काही कार आहेत त्यांच्यापैकी एक अशी कार आहे जी सगळ्यांना आवडते. ठीक आहे, त्यामुळे आता आपल्याला ज्या ज्या कार लोकांना आवडतात त्यातली एक मारुती कार आहे असं म्हणायचं आहे, त्यामुळे मारुती इज वापरलेलं बरोबर आहे. पण जेव्हा केव्हा आपण वाक्यामध्ये वन ऑफ the वापरलेलं असतं, ठीक आहे, आता वन ऑफ the किंवा वन ऑफ those इथे आता आपण म्हणूयात या वाक्यामध्ये, तर इथे आपल्याला कंपल्सरी जे पुढे असणारं नाऊन आहे हे प्लुरल वापरायचं आहे. ओके, आपण काय म्हणत आहोत, त्या कारपैकी एक, म्हणजे इथे अनेक वचनच आपल्याला वापरायचं आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं. त्यामुळे इथे आपण जे मोटार कार वापरलेलं आहे नाऊन, ते आपल्याला प्लुरल बनवावं लागेल आणि त्याचं प्लुरल कसं होईल, मोटार कार्स. ओके, त्यामुळे कार ऐवजी कार्स हा शब्द आपल्याला करेक्ट करायचा आहे. Maruti is one of those motor cars which are liked very much. या ठिकाणी जे आर वापरलेलं आहे हे सब्जेक्टला धरून आहे, जो काही आपण नाऊन वापरलेला आहे त्याच्याशी सुसंगत आहे, म्हणून इथे करेक्शन करण्याची गरज नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. I doubt that my father will help you. Doubt, मला शंका वाटत आहे की माझे वडील तुला मदत करतील की नाही. त्यामुळे इथे जे that conjunction वापरलेलं आहे इथे एकतर आपण इफचा वापर करू शकतो किंवा वेदर वापरलं तरीही ते वाक्य बरोबर होईल. ठीक आहे, पण शक्यतो आपण जर मदत करतील का एकच प्रश्न विचारत आहोत म्हणून इफ वापरणं जास्त योग्य आहे. दोन्हीपैकी एकही कंजंक्शन तुम्ही वापरलं तरी ते वाक्य बरोबर असेल, पण एकदम अचूक तुम्हाला जर उत्तर पाहिजे असेल तर इफ हे असंच असलं पाहिजे. I doubt if my father will help you, मला शंका आहे की माझे वडील तुला मदत करतील का.
ठीक आहे. Next question, she was singing which I did not like. इथे जर आपण बघितलं तर इथे ती गात होती आणि ते मला आवडलं नाही असं म्हणायचं आहे. त्यामुळे इथे आपण व्हिच शब्द काढून त्या ठिकाणी अँड शब्द लिहिला तरीही तो योग्य असेल. She was singing and I did not like असं आपलं वाक्य करेक्ट करता येईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, don't go out until you are not well. आता इथे आपण नॉटचा वापर केलेला आहे. आपल्याला काय म्हणायचं आहे की जोपर्यंत तू बरा होणार नाही तोपर्यंत तू जाऊ नको. ओके, मग इथे आपण अंटील शब्द वापरून ऑलरेडी वाक्य निगेटिव्ह केलेलं आहे, त्यामुळे इथे आपण नॉट परत एकदा वापरण्याची गरज नाही. त्यामुळे वाक्यातून आपण नॉट काढायचं आहे. आपण हा रूल बघितलेला आहे. अनलेस आणि अंटीलची जी वाक्य असतात तिथून जो पार्ट आपण सुरू केलेला असतो तिथे आपल्याला त्या क्लॉजमध्ये कुठलाही निगेटिव्ह शब्द परत एकदा वापरायचा नाही. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. Sanskrit is one of the oldest languages that was spoken by the Aryans. आता इथे तुम्ही लक्षात घ्या, मगाशी आपण मारुती कारचं जे एक्झाम्पल बघितलं होतं तिथे हे जे नाऊन वापरलेलं आहे सुरुवातीला, त्यानंतर सिंग्युलर हेल्पिंग वर्ब येतं ते बरोबर आहे. सिंग्युलर वर्ब आपण वापरतो ते बरोबर आहे. त्यानंतर इथे आता जे काही आपण रूल्स बघत आहे त्यातले महत्त्वाचे बघा. सुरुवातीला आपण जे नाऊन वापरलेलं असतं त्यानंतर सिंग्युलर हेल्पिंग वर्ब येणार. ठीक आहे, ज्याची तुलना आपण इतरांसोबत करत आहोत त्या एकट्यासाठी एकच म्हणजे एकवचन दाखवणारच आपण हेल्पिंग वर्ब वापरणार. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वन ऑफ the नंतर जे नाऊन असणार आहे, वन ऑफ the नंतर येणारं जे नाऊन असेल ते मात्र आपण प्लुरल वापरायचं आहे आणि हे नाऊन प्लुरल वापरतोय म्हणून जे व्हर्ब असणार आहे ते सुद्धा आपल्याला प्लुरलच वापरावं लागेल. ओके, या दोन गोष्टींबद्दल थोडंसं व्यवस्थित लक्षात ठेवा. बऱ्याच विद्यार्थ्यांचं 99% मुलांचं इथे कन्फ्युजन होतं. कशा पद्धतीने तुम्हाला हा सिक्वेन्स लक्षात ठेवायचा आहे बघा. पहिल्यांदा जे नाऊन आहे त्याच्यानंतर एक नाऊन आहे, त्यामुळे याच्या वचनानुसार आपण जे काही असेल ते इथलं हेल्पिंग वर्ब सिलेक्ट करणार. ठीक आहे, पहिल्या नाऊनच्या वचनानुसार आपल्याला वर्ब सिलेक्ट करायचा आहे आणि वन ऑफ the नंतर जे येणारं नाऊन असतं ते कंपल्सरी प्लुरल पाहिजे आणि म्हणून जे जे वर्ब असणार आहे ते सुद्धा प्लुरल पाहिजे. ओके, सो आपण अगदी थोडक्यात आणि एकदम डिटेलमध्ये दोन्ही रूल्सचा व्यवस्थित अभ्यास केलेला आहे. आता इथे तुम्ही जर बघितलं तर लँग्वेजेस हे आपल्याला इथे प्लुरल वर्ब वापरण्यासाठी सांगत आहे. लँग्वेजेस हे जे नाऊन आपण लँग्वेजबद्दल प्लुरल बनवलेलं आहे तर पुढे येणारे जे वर्ब आहे ते सुद्धा आपल्याला प्लुरल वापरणं गरजेचं आहे. तर इथे जे वॉज दिलेलं आहे याऐवजी काय वापरावं लागेल, वर. करेक्ट सेंटेन्स काय असेल, Sanskrit is one of the oldest languages that were spoken by the Aryan.
Next question, have you ever met such a boy who has not travelled by train? Adjective क्लॉजमध्ये आपण बघितलं होतं की जर वाक्यात आपण सचचा वापर केला असेल तर त्यापुढे जे कंजंक्शन येणार आहे ते ॲज असं म्हणून वापरायचं आहे. ठीक आहे, हू ऐवजी आपल्याला वाक्यामध्ये ॲजचा वापर करावा लागेल. करेक्ट सेंटेन्स असं होईल, have you ever met such a boy as has not travelled by train. ठीक आहे, वाचताना तुम्हाला इनकरेक्ट आहे का वाटू शकतं, पण रूलनुसार तुम्हाला इथे अशाच पद्धतीने चेंज करावे लागेल. ठीक आहे, next question, she behaves with her neighbours as though she is the landlady. या वाक्याचा अर्थ काय आहे की ती तिच्या शेजाऱ्यांसोबत अशी वागते जसं की ती लँडलेडी आहे. मग इथे जसं की आपण ज्यावेळेस म्हणतो त्यात पुढे जे वाक्य दिलेले आहे, पुढे जी फॅक्ट दिलेली आहे ही खरी नसते, बरोबर. आणि ही जी काल्पनिक गोष्ट आहे याला आपण काय म्हणतो, सबजंक्टिव्ह मूडमधलं वाक्य, बरोबर. आणि सबजंक्टिव्ह मूडमध्ये कोणताही कर्ता असेल, कोणताही सब्जेक्ट आपण वापरलेला असेल, त्यानंतर हेल्पिंग व्हर्ब आपण वर हे असंच वापरलेलं असतं. ठीक आहे, त्यामुळे इथे जे आपण लँडलेडीसाठी इज हे हेल्पिंग व्हर्ब वापरले हे इथे चुकीचं आहे. या ठिकाणी आपल्याला वरचा वापर करावा लागेल. She behaves with other neighbours as though she were the landlady, हे करेक्ट सेंटेन्स आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. He said that what he was doing was not correct. तो असं म्हणाला की तो जे काही म्हणत आहे ते बरोबर नाही. मग या वाक्यात आपण हे जे दॅट वापरलेलं आहे हे सुद्धा बरोबर आहे आणि what conjunction वापरलेलं सुद्धा बरोबर आहे. आपल्याला असं म्हणायचं आहे की तो म्हणाला की, मग त्यांनी पुढे आणखीन एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की कशाबद्दल म्हटलेलं आहे. म्हणून हे जे व्हॉट आहे हा या सबऑर्डिनेट क्लॉजच्या एका वाक्यरचनेचा भाग आहे अर्थासाठी, आणि दॅट हे मात्र इथे कंजंक्शन म्हणून वापरलेलं आहे. हा आहे आपला प्रिन्सिपल क्लॉज आणि दॅटपासून पुढे जे वाक्य आहे ते आहे आपलं सबऑर्डिनेट क्लॉज. ठीक आहे, व्हॉट हा त्या वाक्याचा एक पार्ट आहे, हे इथे कंजंक्शन नाही आहे, त्यामुळे या वाक्यामध्ये कुठेही एरर झालेला नाही आहे. काही विद्यार्थ्यांना वाटू शकतं की दोन कंजंक्शन्स जवळजवळ आलेले आहेत म्हणजे इथे एखाद्या वेळेस एरर असू शकतो, मात्र असं नाही आहे. वाक्याचा अर्थ समजून घ्या आणि मग तुम्हाला ही वाक्यरचना कशा पद्धतीने केलेली आहे ते समजेल. आणि हा रूल आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. WH words जे काही वापरलेले असतात त्यांच्या आधी जर दॅट वापरण्याची गरज असेल तर आपण ते सुद्धा वापरू शकतो वाक्य अर्थपूर्ण बनवण्यासाठी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आता बघूयात आपण. I shall come back by the time you get up. आता इथे आपण जो काही क्लॉज बनवलेला आहे बाय the time he time phrase वापरून, यात आपण एक गोष्ट बघितली होती रूल्समध्ये की जी आधी घडलेली ॲक्शन असते त्याला आपण काय म्हटलं होतं, प्रिसिडिंग ॲक्शन. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही adverb clause of time वापरणार आहात त्यावेळेस प्रिसिडिंग ॲक्शन्स, सक्सिडिंग ॲक्शन आणि सायमल्टेनियस ॲक्शन, म्हणजे आधी घडणारी कृती, त्यानंतर नंतर घडणारी कृती आणि एका वेळी घडणारी कृती अशा पद्धतीने तुम्हाला डिस्टिंग्विश करता आलं पाहिजे. हा फरक तुम्हाला समजला पाहिजे, म्हणजे तुम्ही व्यवस्थित Adverb Clause ऑफ टाईमचे एक्झाम्पल्स सॉल्व्ह करू शकता. प्रिसिडिंग ॲक्शन जी असते ती आपल्याला नेहमी परफेक्ट टेन्समध्ये दाखवायची आहे. ठीक आहे. आता हे जे वाक्य आहे याचा अर्थ आपण आधी सुरुवातीला समजून घेऊयात. आपल्याला या वाक्यात असं म्हणायचं आहे की तू उठेपर्यंत मी परत आलेलो असेल. मग इथे आपण ती कृती तेव्हा पूर्ण होईल जेव्हा तू उठलेलं असेल, म्हणजे ही भविष्यामधली ॲक्शन आपल्याला सांगायची आहे, म्हणून इथे आपण परफेक्ट फ्युचर टेन्सचा वापर करणार आहे. परफेक्ट फ्युचरची वाक्यरचना कशी असते? शाल किंवा विल वापरलेलं असतं, त्यानंतर हॅव आणि मग V3चा वापर केलेला असतो. या ठिकाणी आय हा कर्ता आहे म्हणून आपण शाल हे हेल्पिंग वर्ब घेऊयात. त्यानंतर हॅव आपलं एक परफेक्टिव्ह दाखवण्यासाठी आपल्याला वापरावं लागेल परफेक्ट टेन्ससाठी. आणि कमचं जे V3 आहे ते सुद्धा कम असंच असतं, त्यामुळे आपण जे काही आता चेंजेस करणार आहे ते आपल्याला करावे लागतील या ठिकाणी. म्हणजे प्रिन्सिपल क्लॉजमध्ये आपल्याला चूक झालेली दिसत आहे, ती मिस्टेक आपण सुधारण्यासाठी, सेंटेन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी I shall have come back by the time you get up अशी वाक्यरचना करावी लागेल. म्हणजे इथे आपल्याला शाल आणि कमच्यामध्ये हॅव एक ॲडिशन करावं लागेल, कारण आपण परफेक्ट फ्युचर टेन्स बनवलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता आपण. It is the tree whose fruit is not sweet. इथे तुम्ही बघितलं तर हुज वापरलेलं पूर्णपणे चुकीचं आहे, कारण आपण हू, होम आणि हुज हे जे तीन कंजंक्शन्स आहेत हे फक्त व्यक्तीसाठी वापरतो, बरोबर? म्हणजे ॲक्च्युली लिव्हिंग थिंग्ससाठी आपल्याला वापरायचं असतं आणि शक्यतो व्यक्तीसाठी वापरतो, हे असंच सोप्या पद्धतीने लक्षात ठेवा. आणि जर आपल्याला एखाद्या वस्तूसाठी वापरायचं असेल किंवा एखाद्या व्यक्ती व्यतिरिक्त एखाद्या लिव्हिंग थिंगसाठी वापरायचं असेल तर तिथे आपण व्हिचचा वापर करतो. ठीक आहे. मग जर हे व्हिच आपल्याला वापरायचं असेल तर कधी कधी आपल्याला ऑफ किंवा बाय अशापैकी एखादं प्रिपोजिशन वापरून मग व्हिच हे कंजंक्शन वापरावं लागतं, कारण वाक्य आपल्याला अर्थपूर्ण बनवायचं आहे. या ठिकाणी वाक्याचा अर्थ काय आहे? हे ते झाड आहे ज्याचं फळ गोड नाही, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी काही चेंजेस करावे लागतील. ठीक आहे. आता अशा पद्धतीचं आपण ऑलरेडी एक एक्झाम्पल बघितलेलं होतं, पेन आणि नीबचं एक एक्झाम्पल आपण आधीच्या एक्सरसाइजेसमध्ये बघितलेलं आहे. आधीची जर तुम्ही लेक्चर्स बघितले असते तर तुम्हाला याचं उत्तर आता लगेचच आलं असतं, बरोबर? आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, अशा पद्धतीने जर कधी बदल करावा लागला तर हे जे नाऊन आपण वापरत आहोत, ज्याच्याबद्दल आपण एक्सप्लेन करत आहोत, ते आधी घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग ऑफ which हे कंजंक्शन वापरायचं. वाक्याच्या अर्थानुसार जर तुम्ही बघितलं तर हे ते झाड आहे ज्याचं फळ गोड नाही म्हणायचं आहे, म्हणून आपण इथे the fruit of which is not sweet असं वापरूयात. आता इथे आपण एक आर्टिकल एक्स्ट्रा वापरत आहे, हे आपल्याला वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी, वाक्य सुसंगत राहण्यासाठी ॲड करणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हे करेक्शन करू शकता. हे असे जे एक्झाम्पल्स आहेत यांची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आधीचे जे आपले प्रॅक्टिस सेशन्स आहेत त्यांच्यामध्ये देखील तुम्हाला आपण जे काही एक्झरसाइजेस सॉल्व्ह केलेले आहेत त्यात बरेच आपले क्वेश्चन सॉल्व्ह केलेले दिसतात. ठीक आहे. त्यामुळे आजच्या या प्रॅक्टिस सेशनमध्ये आपण खूप जास्त रिपिटेशन करणार नाही.
नेक्स्ट आहे, though he ran fast still he could not escape from the police. Though आणि ऑल्दोचे जे सेंटेन्सेस असतात यामध्ये आपण कधीच वाक्यामध्ये स्टीलचा वापर करायचा नसतो. याऐवजी एकतर तुम्ही येट वापरू शकता किंवा मग आपल्याला कॉमा वापरता येतो जिथे आपण प्रिन्सिपल क्लॉज सुरू करत आहे तिथे. ठीक आहे, सो हा एक नियम झाला. आणि दुसरा नियम, प्रिन्सिपल क्लॉजच्या सुरुवातीला स्टील, बट आणि नेव्हरदलेस हे शब्द येत नाहीत. Okay, though he ran fast he could not escape from the police असं करेक्ट सेंटेन्स असेल. आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. When she will marry she will invite you. म्हणजे जेव्हा ती लग्न करेल तेव्हा ती तुला बोलवेल. ठीक आहे, असा या वाक्याचा अर्थ आहे. आणि आपण एक महत्त्वाचा रूल बघितलेला तो म्हणजे ॲडव्हर्ब क्लॉजेस जे असतात यामधला जो सबऑर्डिनेट क्लॉजचा प्रकार आहे इथे आपण कधीही फ्युचर टेन्समधली वाक्यरचना करत नाही. जर तुम्हाला प्रिन्सिपल क्लॉजमध्ये फ्युचर टेन्स दिलेला असेल तर सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये इथे आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स वापरावा लागेल किंवा प्रेझेंट टेन्समधला जो कोणता योग्य टेन्स असेल तो वापरायचा आहे. ठीक आहे, आता इथे सिम्पल फ्युचर दिसत आहे त्यामुळे आपण सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये सिम्पल प्रेझेंट वापरूयात. जेव्हा ती लग्न करेल तेव्हा ती तुला बोलवेल, म्हणून इथे सिम्पल प्रेझेंट टेन्सची वाक्यरचना करायची आहे. मॅरी या व्हर्बसाठी आपल्याला V1च वापरायचं आहे, मात्र आपला कर्ता आहे शी, त्यामुळे मॅरीज अशा पद्धतीने व्हर्बमध्ये आपल्याला बदल करावा लागेल. ओके, V1 जे असतात हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे, माझ्या टेन्सच्या लेक्चरमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं. काही विद्यार्थ्यांना V5 म्हणण्याची सवय असते जर आपण व्हर्बला S किंवा ES प्रत्यय लावलेला असेल तर. जर तुम्हाला ही अशी सवय असेल तर तुम्ही इथे आत्ता V5 वापरायचं आहे असं लक्षात ठेवा. पण जे विद्यार्थी आपल्या या क्लासला रेग्युलरली फॉलो करत आहेत आधीपासून त्यांना आत्तापर्यंत लक्षात आलं असेल की आपण V1च वापरणार आहे सगळीकडे. त्यामुळे शी या कर्त्यानंतर आपण जे V1 वापरणार त्याला आपल्याला ES प्रत्यय लावायचा आहे. इथे का आपण ES प्रत्यय लावतोय? कारण इथे Y हा शब्द आलेला आहे शब्दाच्या शेवटी, मग इथे Y हा शब्द काढून त्या जागी आपण IES असं वापरत आहोत. सो हे अशा पद्धतीने आपण एकदम बेसिक जे नियम असतात इंग्लिशचे ते सुद्धा डिस्कस केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे हा बनवत असताना या ठिकाणी आपण मॅरी ऐवजी मॅरीज असं व्हर्ब वापरलं पाहिजे. When she marries she will invite you हे करेक्ट सेंटेन्स असेल. आता हा नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. Who knows that when will the result be out. कोणाला माहीत रिझल्ट कधी येईल. ठीक आहे, आता आपण जे मराठी वाक्य बघितलं यामध्ये आपण की हा शब्द वापरला का? नाही. कोणाला माहीत रिझल्ट कधी येणार आहे, म्हणजे इथे आपण दॅट वापरणं चुकीचं आहे. ठीक आहे, कंजंक्शन्स कसे वापरायचे असतात हे तुम्हाला समजावं यासाठी मी मराठीत सिम्पल तुम्हाला ट्रान्सलेट करून सांगितलं. ठीक आहे, इथे जे आपण that conjunction वापरलेलं आहे ते न वापरता देखील आपलं वाक्य बरोबर होणार आहे, त्यामुळे ते वाक्यातून आपण काढून टाकूयात. आणि हा झाला पहिला बदल. दुसरा बदल एक बघा तुम्ही, व्हेनपासून आपण जो सबऑर्डिनेट क्लॉज बनवलेला आहे तिथे पहिल्यांदा आपण WH word नंतर हेल्पिंग व्हर्ब घेतलेला आहे आणि त्यानंतर मग आपण या ठिकाणी व्हर्ब वापरलेला दिसतं, सब्जेक्ट वापरलेला दिसतो. त्यामुळे इथे हा क्वेश्चन फ्रेम होतो. आपला एक बेसिक नियम आहे की ज्या वेळेस आपण एखादा क्लॉज बनवलेला असतो त्या क्लॉजमध्ये आपल्याला क्वेश्चन फ्रेम होऊ द्यायचा नाही. त्यामुळे आपण जे काही WH words असतात त्यानंतर जर हेल्पिंग व्हर्ब वापरलेलं दिसलं तर त्या पार्टमध्ये एरर असणार आहे. ठीक आहे, हेल्पिंग व्हर्ब जर आपण वापरलं तर ते पार्ट चुकीचे असतील. सो या ठिकाणी हे जे विल वापरलेलं आहे याची पोझिशन आपल्याला बदलावी लागेल. करेक्ट सेंटेन्स करण्यासाठी काय असणार आहे sentence? When the result will be out. Okay, आणि हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन कायम राहील, कारण प्रिन्सिपल क्लॉजला आपण क्वेश्चननी विचारलेला आहे, हू नोज, कोणाला माहिती, त्यामुळे हा क्वेश्चन मार्क इथे असणं गरजेचंच आहे. क्वेश्चनच विचारलेला आहे आपण, मात्र तो प्रिन्सिपल क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉज वापरून मग आपण ते कॉम्प्लेक्स सेंटेन्स बनवलेलं आहे. I hope I am very clear to you. इथे कन्फ्युजन होण्याची काहीच गरज नाही आहे. प्रिन्सिपल क्लॉजमध्ये क्वेश्चन विचारलेला आहे म्हणून क्वेश्चन मार्क आपण दिलेला आहे, मात्र नियमानुसार क्लॉजमध्ये आपल्याला क्वेश्चन फ्रेम होऊ द्यायचा नाही म्हणून आपण ही वाक्यरचना बदललेली आहे. त्यामुळे मग इथे आपण हे जे विल आणि द रिझल्टची जी पोझिशन आहे ती बदलली. When the result will be out ही एक नॉर्मल वाक्यरचना होते. ओके, तुम्हाला जर क्वेश्चन्स फ्रेम करताना अडचण येत असेल, आणि माझा अनुभव असा आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना WH टाईपचे जे क्वेश्चन्स असतात ते फ्रेम करत असताना बऱ्याच चुका होतात. हेल्पिंग वर्ब कुठे वापरायचं, नाऊन कुठे वापरायचं किंवा जो वाक्यात आपण सब्जेक्ट वापरलेला असतो त्याची पोझिशन कशी असली पाहिजे, या सगळ्याबद्दल जर तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचं असेल तर आपली जी टेन्सची सिरीज आहे ती एकदा नक्की बघा. यात मी तुम्हाला बेसिक वाक्यरचना शिकवलेल्या आहेत. या वाक्यरचनांमध्ये आपण कशा पद्धतीने अभ्यास केलेला आहे, तर एखादं सेंटेन्स असेल जे पॉझिटिव्ह असेल त्याचं निगेटिव्ह कसं करायचं, त्याचे व्हर्बल क्वेश्चन्स कसे बनवायचे, त्यानंतर WH टाईपचे क्वेश्चन्स कसे बनवायचे, अशा चार प्रकारच्या वाक्यरचना मी तुम्हाला टेन्सच्या लेक्चर्समध्ये शिकवलेल्या आहेत. एकदा ते लेक्चर्स तुम्ही नक्की बघा, तुम्हाला बराच फायदा होणार आहे. आणि हे जे काही आत्ता आपण स्पर्धा परीक्षांसाठी अभ्यास करत आहोत या व्यतिरिक्त नॉर्मल बोलताना सुद्धा आपल्याला मराठीतली वाक्यरचना तयार असते, मात्र इंग्लिशमध्ये आपल्याला ते बोलता येत नाही. सेंटेन्सचे जे काही स्ट्रक्चर्स आहेत त्यात थोडं कन्फ्युजन होतं. तुमचं जर असंच होत असेल, स्पोकन इंग्लिशसाठी जर तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा असेल तरी देखील टेन्सची ही सिरीज आपली 100% तुम्हाला युजफुल ठरणार आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही ही टेन्सची सिरीजसुद्धा फॉलो करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करते. 15th क्वेश्चनचं जे काही आन्सर आहे ते फक्त आपण थोडक्यात बघूयात. सेंटेन्स करेक्ट करूयात आपण. Who knows when the result will be out, हे करेक्ट सेंटेन्स असेल. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करूयात.
When you complete your service you will be retired on pension. आता इथे आपण जो काही हा सबऑर्डिनेट क्लॉज वापरलेला आहे यात आपण काय म्हणत आहोत की जेव्हा तू तुझी सर्व्हिस पूर्ण केलेली असेल, मग इथे या ठिकाणी आपण कम्प्लिटेड वापरणं गरजेचं आहे आणि इथे परफेक्ट टेन्स दाखवताना आपण हॅव हे एक हेल्पिंग वर्ब वापरूयात. ठीक आहे, हा जो क्लॉज आहे यात आपल्याला when you have completed अशा पद्धतीने बदल करावा लागेल. परफेक्ट टेन्समध्ये वाक्यरचना करायची आहे. जेव्हा तू तुझी सर्व्हिस पूर्ण केलेली असेल तेव्हा तू पेन्शनवर रिटायर झालेला असेल. ठीक आहे, अशा पद्धतीने हे वाक्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. You must carry on so that you will succeed. इथे आपण काय म्हणत आहोत की तू हे जे काही आत्ता करत आहे ते करावं लागेल, करत राहा म्हणजे तू सक्सेसफुल होशील. इथे आपण एक विश व्यक्त केलेली आहे आणि आपण मोडल्सच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं की जर आपण एखाद्याबद्दल विश व्यक्त करत असेल तर तिथे आपण मे हे मोडाल वापरलेलं असतं, बरोबर. त्यामुळे या ठिकाणी सो that नंतर हे जे you will वापरलेलं आहे हे चुकीचं आहे. इथे आपण जर म्हटलं की you will succeed तर याचा अर्थ काय होईल की तू पास होणारच आहे. ठीक आहे, म्हणजे भविष्यामध्ये ही कृती होणार असं आपण सांगतोय. पण आपल्याला काय म्हणायचं आहे की मे बी तू पास होऊ शकतो, म्हणजे इथे आपण कदाचित शक्यता वर्तवत आहोत. त्यामुळे वाक्याच्या अर्थानुसार आपल्याला इथे मे वापरणं जास्त योग्य ठरेल. असा इथे कुठे नियम नाही आहे, पण आपण एक थोडक्यात ट्रिक बनवू शकतो की जर वाक्यामध्ये सो that वापरलेला असेल, ठीक आहे, Adverb clause ऑफ पर्पज जर असेल, तिथे आपण सो that वापरलं असेल, हेतू असेल आपला, तर आपण अशा ठिकाणी जे पुढचं सेंटेन्स असेल सबऑर्डिनेट क्लॉजचं तिथे विल न वापरता त्या ठिकाणी आपण मेचा वापर करू शकतो. ठीक आहे, मी परत एकदा सांगते, हा रूल नाही, पुस्तकामध्ये असं कुठेही मेन्शन केलेलं नाही आहे की हा रूल असेल, मात्र एक ट्रिक आहे जी आत्तापर्यंत जो काही आपण अभ्यास केलेला आहे त्यावरून एक गेस आहे की अशा पद्धतीने सेंटेन्स आपण फ्रेम करू शकतो. ओके, आता हे जे सेंटेन्स आहे हे आपण करेक्ट करून वाचूयात. You must carry on so that you may succeed असं आपण वापरूयात, विल ऐवजी मे वापरायचं आहे. Next question, 12 years passed since his uncle died. दोन गोष्टींमध्ये आता इथे करेक्शन करावं लागेल. पहिली गोष्ट, 12 वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे जी पूर्ण झालेली कृती आहे तिथे आपल्याला परफेक्ट टेन्स वापरायचा आहे, बरोबर. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सिन्सचं जे हे सेंटेन्स आहे, सिन्सचा जो सबऑर्डिनेट क्लॉज असतो तिथे आपण कधीही प्रेझेंट टेन्स वापरत नाही, तिथे आपल्याला पास्ट टेन्समधली रचना करायची असते. ठीक आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण जे हॅज डाईड वापरलेलं आहे हा प्रेझेंट टेन्स दाखवतोय, त्यामुळे ते वाक्य चुकीचं असेल आणि एक कृती आपल्याला परफेक्ट टेन्समध्ये दाखवायची. 12 वर्ष झालेले आहेत त्याचे अंकल वारले, त्यामुळे मग ही जी 12 वर्ष पूर्ण झालेली जी कृती आहे तिथे आपण 12 इयर्स have passed असं म्हणूयात. इयर्स असल्यामुळे आपण हॅवचा वापर केलेला आहे आणि सिन्सचं जे वाक्य आहे त्या ठिकाणी आपण हॅज हा शब्द काढूयात आणि डाईड हा शब्द V2 सारखा वापरूयात. ठीक आहे, आपण इथे सिम्पल पास्ट करत आहे, सिन्सचं वाक्य आहे म्हणून.
ठीक आहे. सो करेक्शन कसं असेल? 12 years have passed since his uncle died. This will be the correct sentence. Next question, he cannot see clearly unless he will wear glasses. आता इथे आपण अनलेस वापरून सबऑर्डिनेट क्लॉज केलेला आहे. अनलेसचं सेंटेन्स आहे आणि हा जो सबऑर्डिनेट क्लॉज आहे इथे आपल्याला जो काही आपण adverb clause बनवलेला असतो इथे आपल्याला अजिबात फ्युचर टेन्समधली वाक्यरचना करायची नाही. फ्युचर टेन्स दाखवण्यासाठी आपण कधी कधी प्रेझेंट टेन्सचा पण वापर केलेला असतो. या सगळ्या गोष्टी आपण आपल्या टेन्सच्या सिरीजमध्ये डिस्कस केलेल्या आहेत, त्यामुळे एकदा तुम्ही नक्की बघा फ्युचर टेन्स ऐवजी आपण प्रेझेंट टेन्स कसा वापरतो. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला इथे आपल्याला माहिती आहे की प्रेझेंट टेन्सच वापरायचं आहे. त्यामुळे हे जे he will wear ग्लासेसच्या ऐवजी आपल्याला काय म्हणावं लागेल? He wears glasses. इथे आपल्याला V1 वापरायचं आहे, मात्र आपला कर्ता थर्ड पर्सन सिंग्युलर आहे, त्यामुळे इथे आपण वर्बला एस प्रत्यय लावलेला आहे. ओके, सो वेअर ऐवजी वेअर्स असं वापरावं लागेल आणि विल हा शब्द आपल्याला वाक्यातून काढून टाकावा लागेल. करेक्ट सेंटेन्स असेल he cannot see clearly unless he wears glasses. Unless हा कंडिशनल क्लॉज असतो, आपण बघितलेला आहे. इफ नॉटच्या ऐवजी आपण हे वाक्यात वापरलेलं असतं. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही अनलेस ऐवजी जर if नॉटचं सेंटेन्स जरी वापरलं तरी सेम अशाच पद्धतीने बदल करायचे आहेत. फ्युचर टेन्समधली वाक्यरचना सबऑर्डिनेट क्लॉजेसमध्ये कधीही येत नाही. ओके, आजच्या लेक्चरमधला हा शेवटचा क्वेश्चन आहे. Don't go out until you complete the work. जोपर्यंत तू काम पूर्ण करणार नाही तोपर्यंत तू जायचं नाही. ठीक आहे, म्हणजे अंटील नंतर आपण जो हा क्लॉज वापरलेला आहे इथे कृती पूर्ण होणं अपेक्षित आहे, त्यामुळे पूर्ण कृती झाल्यानंतर तू जाणार. पूर्ण कृती दाखवत असताना नेहमी लक्षात ठेवायचं परफेक्ट टेन्सच वापरायचं आहे. इथे आता V1 वापरलेलं दिसत आहे, त्यामुळे प्रेझेंट परफेक्ट वापरायचं आहे. या अशा हिंट्स आहेत ज्या मी तुम्हाला आतापर्यंत जितके आपण प्रॅक्टिस सेशन्स बघितले त्या सगळ्यात सांगितलेले आहेत की एकतर सबऑर्डिनेट क्लॉज किंवा प्रिन्सिपल क्लॉज कुठेतरी तुम्हाला हिंट मिळते की हे आपल्याला प्रेझेंट परफेक्टमध्ये करायचं आहे का पास्ट परफेक्टमध्ये करायचं आहे. या अशा हिंट्स शोधायला शिका. वाक्यामध्ये आपल्याला तिथेच उत्तर असतं ॲक्च्युली कशा पद्धतीने इम्प्रूव्हमेंट करायचं हे समजण्यासाठी फक्त तुम्ही तेवढं अवेअर राहून पेपर सोडवले पाहिजेत. ओके, आता हा जो क्वेश्चन आहे यात आपल्याला कृती कोणती पूर्ण होणं अपेक्षित आहे हे कळलं. अंटील नंतर आपण जे म्हणत आहोत तिथे पूर्ण कृती दाखवायची आहे, म्हणून हे जे वाक्य असेल हे आपल्याला परफेक्ट प्रेझेंट टेन्समध्ये बनवायचं आहे. ठीक आहे, यू कम्प्लीटच्या ऐवजी आपण काय म्हणूयात? You have completed. इथे आपल्याला V3 वापरावा लागेल या वर्बसाठी. ओके, करेक्ट सेंटेन्स असेल don't go out until you have completed the work. Okay, I hope तुम्हाला आजच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये सुद्धा चांगला स्कोअर करता आला असेल. आधीचे तुमचे रूल्स आता हळूहळू पक्के होत असतील, त्यामुळे एरर डिटेक्शन, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट अशा प्रश्नांना आता अजिबात घाबरण्याची गरज नाही. कोणत्या पार्टमध्ये एरर आहे हे कसं समजतं आणि त्याची कीवर्ड्स कसे ओळखायचे याची तुमची आणखीन थोडी प्रॅक्टिस व्हावी म्हणून आपण काही क्वेश्चन्स अजून अभ्यासूयात. भेटूयात उद्याच्या लेक्चरमध्ये. Thank you.